ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज आपण तळतळाट, शाप याबद्दल बोलणार आहोत. म्हणजे आपण एखाद्या व्यक्तीला तिचा कसलाही गुन्हा नसताना, त्याचा कसलाही आपला त्रास नसताना आपण जर त्रास दिला तर आपल्याला त्या व्यक्तीचा तळतळाट, शाप लागतो. आता ही शिकवण कुणासाठी आहे की जे का माझ्याकडून लोकांनी दीक्षा घेतलेली आहे, गुरुमंत्र घेतला आहे, शिवमंत्र घेतला आहे, त्यांच्यासाठी विशेष आहे. कारण माझी एक शिकवण आहे त्यांना की आपण कुणालाही त्रास देऊ नका. कुणालाही म्हणण्यापेक्षा सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरामध्ये वयस्कर मंडळी असतात, सासू सासरे, आई वडील, आजी आजोबा, अगर इतर कुणी असतील, अगर आपल्यापेक्षा लहानही असतील, की त्या लोकांना, त्या मंडळींना आपण त्रास द्यायचा नाही. का त्रास द्यायचा नाही? की त्यांनी जर त्यांच्या मनातून जर शाप दिला, तुझं असं होईल, तुझं तसं होईल वगैरे वगैरे, तर ते तसं होतं, लक्षात घ्या. ज्यांना तळमळीनं रागाच्या भरामध्ये जर तसा उल्लेख केला शब्दाचा तर ते शब्द खरे होतात आणि आपली अधोगती होते, आपल्याला कुठे यश येत नाही, आपण ताणतणावामध्ये राहतो, आपली प्रगती होत नाही, खूप काही होतं. केवळ त्या व्यक्तीनं त्याच्या मुखातून काढलेल्या शब्दामुळे तुम्हाला एक आठवण करून देतो. आपण ग्रंथ का वाचतो, ग्रंथाची शिकवण काय, तेच आहे. एक रामायणामध्ये एक उदाहरण थोडक्यात देतो, मी जास्त बोलणार नाही त्याच्यावर. पण श्रावण बाळाचे आई वडील, तो बाळ आई वडिलांची सेवा करत, त्यांना काशीला घेऊन जायचं होतं त्याला तीर्थयात्रेसाठी. आईवडिलांनी इच्छा व्यक्त केली. त्या काळामध्ये कसलीही वाहनाची सोय नव्हती, काही नव्हती. म्हणून समजा आता ती कावड वगैरे काही तुम्हाला अलीकडल्या मंडळीला कळणार नाही, परंतु एक काय असतं, दोन टोपल्या असतात, टोपल्या आणि त्या टोपलीला दोरी बांधून एक काठी बांधलेली असते आणि त्या काठी मागं एक टोपली पुढे एक टोपली अशी खांद्यावर घेतल्या जाते आणि मागं त्यांना आई पुढे वडील असे घेऊन तो तीर्थयात्रेला चालला होता. आणि सायंकाळची वेळ होती म्हणून थोडं थांबला आणि आई वडिलांनी पाणी पिण्याची इच्छा व्यक्त केली. तो पाणी आणण्यासाठी एका नदी किनारी अथवा तलाव असेल ते तिथे गेला असताना शिकारीसाठी श्रीरामाचे वडील दशरथ राजा हे आले होते आणि त्यांनी अंधारात त्यांनी की त्यांना काय वाटलं की कुणीतरी प्राणी पाणी पिण्यासाठी आलाय असं त्यांना वाटलं आणि त्या दिशेने त्यांनी बाण सोडला आणि त्यात ते श्रावण बाळ मृत्यू पावला. आणि श्रावण बाळ मृत्यू पावल्यानंतर आता ती खूप कथा मोठी, पण तुम्हाला शॉर्टकटमध्ये बोलतोय. आणि मग त्या आई वडिलांनी त्या दशरथ राजाला शाप दिला की आम्ही जसं आमचं बाळ बाळ करून मेलो मरणार, तसा तू सुद्धा तुझं बाळासाठी, तुझ्या मुलासाठी तू बाळ बाळ करून मरशील. आता ही सगळ्यांना माहीत आहे की आता दशरथराजाची काही चूक होती का, त्यांनी सहज मारलं आणि ही नकळतपणे झालेली गोष्ट होती. पण ह्या आई वडिलाची चूक नव्हती, श्रावणबाळाची चूक नव्हती, पण नकळत झाली गोष्ट तशी. पण त्यांना शाप बसला आणि त्या शापामुळे दशरथ राजा पुढे राम राम करून राम जेव्हा वनवासाला गेले तेव्हा दशरथ राजा सुद्धा राम राम करून त्यांनी प्राण सोडला. एक उदाहरण द्यायचं आपल्या थोडक्यात.
तशाच पद्धतीनं आपण सुद्धा अशा चुका काही म्हणजे करतो, नकळत बी करतो, तर त्यावर लक्ष द्यायचं, जेणेकरून आपल्या हातून अशी कुठलीही चूक होता कामा नये, कुणाचं मन दुखवता कामा नये. विनाकारण कुणाचं मन दुखवू नका. आई वडिलाचंच नाही तर कुणाचं, इतरही लोकांचं, त्यांचा कसलाही दोष नसताना आपण जर त्याचं मन दुखवलं तर त्याची जी तळमळ आहे, त्याच्या आतून जी निघणारी ऊर्जा आहे, जी काही नकारात्मक ऊर्जा, ती ऊर्जा आपल्याला बर्बाद करते. आलं लक्षात तुमच्या? आता बऱ्याच ठिकाणी ऑफिसमध्ये वरिष्ठ लोक कनिष्ठ लोकांना खूप त्रास देतात. बऱ्याच वेळेस त्यांची चूक पण नसते, त्यावेळेस असे लोक खूप त्रास देतात त्यांना खूप ठिकाणी. कारण माझ्याकडे खूप ह्याच्यातून फोन येतात, मेसेज प्रत्यक्ष सांगतात की आम्हाला वरिष्ठाचा खूप त्रास होतो, विनाकारण त्रास देतात. तर मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला जर तसा त्रास होत असेल, जर तुमचा काहीही गुन्हा नसताना जर त्रास होत असेल तर नक्कीच जो कोणी असेल व्यक्ती, वरिष्ठ असेल, अगर त्याच्या पुढचा असेल, त्याला मला काही देणं घेणं नाही, पण तुमची तळमळ, तुमच्या तळमळीतून जो निघणारी ऊर्जा आहे त्या ऊर्जेमुळे त्या व्यक्तीचं नुकसान भरपूर होतं, त्याला पण त्रास त्याच्यापेक्षा जास्त होतो. असं वेगवेगळ्या प्रकारे कुणाचं मन दुखवता कामा नये आपण विनाकारण. तसा गुन्हाही नसताना जर तुम्ही तसं मन दुखवलं तर त्या व्यक्तीच्या शरीरातून, डोक्यातून जी ऊर्जा निघते ती आपला घात करू शकते, आपली प्रगती होत नाही. तुमच्या आलं का लक्षात? अशा पद्धतीनं एक सांगणं आहे तुम्हाला. आता खूप वेळा कुणी कुणाला, कुणी समजा मित्र असते, मैत्रिणी असतात की जाणून बुजून त्याला त्रास व्हावा म्हणून काही करतात, त्याचा गुन्हा नसतानाही त्यावेळेस सुद्धा असं होतं. कुठेही कुणाचंही सांगतो, एक उदाहरण दिलोय फक्त छोटे छोटे, पण आपल्या हातून कुणाचंही मन दुखवू नका, कुणाचंच मन दुखवू नका. आपलं मन स्थिर ठेवा, लक्षात ठेवा की आपल्या हातून कुणाचं मन तर दुखत नाही, अगर आपल्याकडून कुणाचं मन दुखवल्या जात नाही ना, जेणेकरून आपल्याला कुणाचा शाप तर लागणार नाही ना. मग आपण म्हणतो की असं का होईल, आपली आर्थिक परिस्थिती का डावली, आपल्याला आरोग्य का बिघडलं, काय काय काही होतं ना, आपल्याला अपयश येतं.
बऱ्याचशा गोष्टी होतात केवळ या गोष्टीमुळं. आणि मी तर चांगलं करतो, काय डोंबलं चांगलं करतो, तुझ्या हातून कुणाला त्रास झाला की बघ अगोदर आपण स्वतः आपण निरीक्षण करायला पाहिजे स्वतःच, की बाबा आपल्या हातून कुणाला काही झालं का, वाईट झालं का, कुणाचं मन दुखावलं का, आपल्या शब्दामुळं कुणाचं मन तर दुखावलं नाही ना. या गोष्टी लक्षात घ्या, म्हणजे आपल्याला त्रास होणार नाही, अगर आपली अधोगती होणार नाही. खूप घातक ही गोष्ट, दिसते सोपी पण काम मोठं करते, आपली प्रगती होऊ देत नाही, आपण लक्ष देत नाही त्याच्यावर. खूप खूप वेळा आपण ज्यावेळेस समस्या आपल्याकडे निर्माण होतात ना, केवळ हीच गोष्ट असते, आपल्याला कळत नाही कुणाचं मन दुखवायला आपण काय करायलो काही नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी मंडळी समजा देवधर्म करते, जप वगैरे अशा गोष्टी देवात आहे, अशा मंडळीचं तर मन अजिबात दुखवू नका. जी जपातपातले आहे, आता तुम्ही मंडळी आहेत, तुम्ही दीक्षा घेतलेली, तुम्ही गुरुमंत्र करता, शिवमंत्र करता, आणि तुमचं मन जर कुणी दुखवलं, तुम्ही फक्त शांत बसा. विनाकारण तुम्हाला कोणी त्रास दिला, काही दिला, फक्त तुम्ही नामस्मरण करत राहता, ते करत राहा फक्त. बरोबर त्या व्यक्तीचा कार्यक्रम झाला म्हणून समजा, हा तो कार्यक्रम झाला म्हणजे झाला, फक्त तुम्ही तुमचं काम करत राहा. म्हणून तर मी सांगत असतो तुम्हाला की तुम्ही नामस्मरण करा, देवाचं करा, देवपूजा करत जा. मग देऊ द्या, कुणी तुम्हाला त्रास द्यायचा ना देऊ द्या, फक्त तुम्ही निष्ठेनं करा. तुम्ही जर निष्ठेने काही केलं, या गोष्टी जर केल्या सर्व, तर तुम्हाला नक्की यामध्ये फळ मिळेल. कारण तुम्हाला विनाकारण जर त्रास दिला ना, तर त्या व्यक्तीचा कार्यक्रम झाला म्हणून समजायचं. त्याच्यामुळे तुम्ही शांत बसा, फक्त तुम्ही तुमचं जप ह्या गोष्टी सोडू नका, मनातून करा, देवाचं मनातून करा. देऊ द्या तुम्हाला कोण त्रास देते ते देऊ द्या, त्याची काही फिकीर करू नका तुम्ही. त्रास देणाराचं कधी चांगलं होणार नाही, लक्षात घ्या. माझ्याकडे खूप लोक येतात की महाराज असं होईल तसं होईल, हे बोलत राहतात. पण खूप वेळा आपल्याच हातून अशा नकळत चुका झालेल्या असतात, तर तशा चुका करू नका, एवढंच तुम्हाला सांगायचंय. आणि आजचा हा कार्यक्रम इथेच थांबवायचा आहे. पण लक्षात आलं ना तुमच्या, विनाकारण कुणाला त्रास देऊ नका आणि त्यांचा शाप घेऊ नका आणि तळतळाट घेऊ नका, एवढंच आज. तर असो, याबरोबरच आजचा हा कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.